गेवराई तालुक्यातील 117 पीठ गिरण्यावाल्यांना एकत्र आणून त्यांची बैठक घेऊन त्यांच्यावर दयामाया करून दळणाचे भाव वाढवणारा एकमेव हिरो म्हणजेच Shaikh Akhil, king of the fitter. नमस्कार. नमस्कार. हा. काय नाव दादा आपलं?
मी मारुती कांबळे.
आपली गिरणी आहे ना?
हो.
आणि
गिरणीचे अध्यक्ष शेख अखिल.
बरं, ठीक आहे. आता हे तुम्ही जे तुम्ही गिरणीचं काम करता, फिटरचे, यांचे सगळ्यांचे गिरणीचं काम तुमच्याकडे आहे.
हा, काम हा. हा, आमच्याकडे.
तर तुम्ही हा भाव का वाढवलाय?
हे काय आहे, 2012 पासून 15 रुपये पहिली होय.
भाव वाढलेलेच होते.
हा.
त्याच्यावर बिल 2-3 वेळेस वाढलेले.
हम्म.
त्या टायमाला बाजरी 10 रुपये होती, आज 35 रुपये किलो आहे.
हा.
दूध 30 रुपये होता, आज 60 रुपये किलो आहे. आमचे भाव जिथला तिथंच आहे.
हम्म.
आमचा मेंटेनन्स हप्त्याला जात उपटावं लागतं, 300-350 रुपये लागते.
म्हणजे मेंटेनन्स.
हा, एक बिरिंग गेली तर 560 रुपयाला येते.
हा.
साफ्टिंग 2200ला येते. दगडाला 5000 रुपये एका दगडाला लागते. हे मेंटेनन्स भरायचं कुठून? त्यामुळं आम्ही पहिले 15 होतं, आता 20 केलं. किलो मागे 1 रुपया वाढण्यात आला.
वाढला, बाकी काय नाही.
आमचं
आता मला एक सांगा अखिल भाई, आता तुम्ही गिरणी चालवताय, तुम्हाला 3 रुपये किलोनं परवडत होतं का?
नाही परवडत होतं.
कसं काय परवडत नव्हतं?
परवडतच नव्हतं. घरूनच बाजारमोड करायची, घरचेच पैसे जमा केलेले तीच घालावं लागत होती मी ह्याला.
आणि लाईट बिल किती येतं?
बिरिंगा 4-4.5 हजार.
किती दिवसाला?
महिन्याला.
अरे बापरे.
त्याच्यामुळेच काय परवडणं झालंय.
महिन्याला 4-4.5 हजार लाईट बिल येते.
पुन्हा हप्त्याला मेंटेनन्स.
मेंटेनन्स पुन्हा टकवायचे पैसे 300 रुपये घेतात इतर लोक, त्यामुळे त्यांना बी द्यावं लागतं.
मेंटेनन्स पुन्हा. हां.
पुन्हा मग मध्ये ग्रीसिंग असते, बिरिंगा असतात, ते सगळं करावं लागते आम्हाला.
हां. तर हे जे आता तुम्ही काय भाव केलेत?
त्यामुळं तर आम्हाला ती भाव 20 रुपये पाहिली.
20 रुपये पायली गहू, ज्वारी, बाजरी पण तीच.
हा, 4 रुपये किलो.
तेच
हां, आणि डाळ 10 रुपये किलो.
10 10 रुपये.
आता हे भाव सर्वसामान्य जनतेला परवडेल का?
हां,
सर्व परवडते, सगळे खुश आहेत.
परवडते.
हा,
आता लोकांचं म्हणणं काय असतं की समजा आता त्यांचं म्हणणं असं आहे की आम्ही 3 किलोचे 10 रुपये जर दिले तर तुम्ही 1 रुपया त्यांना परत देत नाही.
नाही,
आणि तुमचं म्हणणं असं आहे की हे 5 किलो आणते तर 3च किलो सांगते.
त्याच्यावर काय मत आहे तुमचं?
तसंच करते. बरोबर आहे ना. मग दळण जास्तच असते.
दळण जास्त आणतात आणि
ती 1 रुपया देतो तर असं ना, आमच्याकडे शिल्लक नसल्यामुळं पण नंतरच्या दळणात ॲड करून घ्या असं सांगतो आम्ही.
ॲड करून देतात.
असं ठेवूनच घेत नाही आम्ही कुणाचं.
पण असं म्हणतात ते की आणि दळण जास्त 5 किलो असतं आणि सांगताना कमी सांगतात.
नाही, ते काही सांगते आणि जास्त कमी सांगते.
मग ही तर जनतेची चूकच आहे ना, हे जनतेनं नाही केलं पाहिजे ना. शेवटी त्यांचं युनिट तर पडतं.
हां, युनिटवरच आहे ना.
मग युनिटवरच असतं इथं सगळं.
हां, आणि मला तरी एक वाटतं की अखिलबाईंनी जो निर्णय घेतलाय, समजा ह्यांनी अध्यक्ष होऊन केलं, ह्यांनीच ही कल्पना अगोदर कोणाच्या डोक्यात आली,
आज हां, केलं केलं. हां, आमच्या सगळ्याच्याच होती, पण ते असंच धाडशीपणा घ्यायचं यांचं कर्तव्य.
म्हणजे पुढाकार कोणी घेत नव्हतं.
हां,
हां,
तर अखिलबाई, तुम्ही हे फक्त गेवराई पुरतं मर्यादित केलंय का तालुक्यात पण केलंय?
नाही, हे गेवराईपर्यंत केलं.
हां
आम्ही 117 गिरण्या आहे.
शहरी आहे, शहरी भाग आहे
हां
यांनी समजाचा विचार घेऊन एकत्र होऊन आम्ही 3 दिवस मिटिंग केली.
सगळं. हां, सगळे संघटित.
हां
पुन्हा ते म्हणले की तुम्ही पुढं व्हा, आपल्याला काय पुरत नाही, त्या हिशोबाने पुढं आलो.
हां.
तर माझा असं आहे की प्रत्येक ठिकाणी व्हायला पाहिजे, खेड्यागावात म्हणा, बाहेर गावात म्हणा, का की मीटर पुढं कोणाचं चालत नाही.
तर हां, बरोबर. हां.
ते दणकून धरले की जिकडं तिकडं करते माणूस, तिथं बी सत्य चालतो. हे भाव बराबर दिल्यावर गिरीक बी चांगलं राहतं. 4 रुपये काहीच नाही.
नाही नाही, काही फरक पडत नाही ना. आज 3 रुपयाच्या ऐवजी 4 रुपये केला तर काय फरक पडतो? काय मला हे समजलं, आज आम्ही दळण पाठवलं गिरणीमध्ये तर एका पायलीचे 20 रुपये झाले.
बरोबर
मला उलट आनंद झाला का की 5 रुपये 5 किलो मागं 5 रुपये वाढणं म्हणजे ही काय मोठी बाब नाही.
नाही.
कारण जिकडं तिकडं पाहिलं, कुठल्याही गोष्टीचं पाहिलं तर डबल आणि टिबल किमतीने लोक पैसा कमवायला लागले. आज तुमचं जनरल स्टोअर असू द्या, मोठे मोठे मॉल असू द्या, किराणा असू द्या, किराणामध्ये तरी जास्त प्रॉफिट नसतं, पण असे काही MRP वर किंमत असते समजा 150 रुपये, ती त्यांना होलसेलमध्ये फक्त 60 किंवा 70 रुपयाला भेटलेली असते. मग त्यांचं प्रॉफिट किती असतं? निम्म्यापेक्षा जास्त असतं.
जास्त
बरोबर.
मग असं तुमचं काय? काहीच नाही ना. 1 रुपया वाढवला त्यात काहीच नुकसान नाहीये आणि हे तुम्ही चांगलं केलेलं आहे, ह्यात काहीच वाईट नाहीये किंवा काही गैर नाहीये.
काहीच नाही ना,
हे फक्त मेहनतीचे का.
मेहनत
हां, सारं जाऊन त्यांना याच्यामध्येच 50 पैसे भेटणार आहे.
मेहनत आहे आमची जास्त.
याच्यात बी त्यांना काय उरत नाही.
बरं, 50 पैसे उरणार समजा लाईटचं बीटचं जाऊन.
हा, 50, हा, सारं जाऊन 50 पैसे उरणार.
हां, सगळं
आणि शिवाय विचार केला तर हे त्यांच्या जीवावरचा खेळ आहे. आज गिरणीवर काम करणं म्हणजे लहान गोष्ट नाहीये. ते फिटर असो किंवा गिरणी मालक असो, चालक असो, आज त्यांच्या हाताला जखमा होत्यात, हाताला मार लागते.
इथं किती लागलेलं हे पहा.
हे बा, यांचं बोट सुद्धा वाकडं झालेलं आहे, म्हणजे बोट गेलेलं आहे गिरणीमध्ये.
गेले.
मसाले काढताना, हळद काढताना, दळण काढताना, ही काही लहान गोष्ट नाहीये. ह्याचा पण सगळ्यांनी विचार केला पाहिजे. आपण 4 रुपये देतो म्हणजे काय त्यांच्यावर उपकार करत नाहीयेत ना. शेवटी त्यांच्या जीवावर खेळून आज ते आपलं पोट जपतात. एका दिवशी पीठ नसेल घरात तर अक्षरशः आपल्याला उपाशी राहायची वेळ येईल, बरोबर ना?
येतेच येतेच.
आणि ही चांगली आपली अलाउन्सिंग वगैरे होत होती,
हा हा
हां,
अखिलबाई फिटरचं नाव वाजत होतं, गाजत होतं, ते ऐकून आम्हाला आनंद झाला. अजून काय बोलता मामा, सांगा.
बरं आहे का?
बरे बरे. काय 4 रुपये नाही, रुपये वाढीनं म्हणजे काहीच नाही.
तुमचं काय मत आहे मामा?
नाही, बरोबर आहे.
हा, 4 रुपये दळण केलं त्यांनी, बरोबर केलं का?
बरोबर केलं. काय 1 रुपयाचा वाढला फक्त किलो माग.
अहो लोक 40-50 रुपयाची पुडी खाऊन थुंकत आहेत, पण इकडं 1 रुपया द्यायला जीवावर येते का?
हा, मग ते तसंच आहे ना.
का पुड्या खायला जमते आता? 25 रुपयाची पुडी खायची आणि नालीत जाऊन थुकायची, थुकून टाकायची, पण कुणाला कष्ट करणाऱ्याला 1 रुपया वाढवून द्यायचा
हा.
मॅडम, चहाचा कप 10 रुपयाला आहे.
नाही, अशी नियत झाली.
आम्ही तर 1 किलो दळण 4 रुपयाला द्यायला लागलो.
नाही नाही, हे छान केलं तुम्ही आणि सगळ्या जनतेचा तुम्हाला माझ्या वतीनं पाठिंबा असणार आहे. आणि आपलं Bhurangat films entertainment चॅनलतर्फे आपण त्यांना सगळ्यांना शुभेच्छा देतोय.
घ्या आपापलं.
त्यांनी छान काम केलंय आणि आपल्या चॅनलला त्यांनी जे भेट दिली त्याबद्दल आम्ही तुमचे आभारी आहोत. धन्यवाद.
धन्यवाद.
चला, धन्यवाद. येते.
सारे.